सांगली जिल्हा परिषद शाळा कुरळप, चिकुर्डे, ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीने शाळा पूर्वतयारी मेळावा संपन्न. जिल्हा परिषद शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली व वाळवा पंचायत समिती इस्लामपूर शिक्षण विभाग यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळा कुरळप या ठिकाणी शनिवार दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी केंद्र ऐतवडे बुद्रुक व केंद्र चिकुर्डे या दोन्ही केंद्रांचा संयुक्त शाळा पूर्वतयारी मेळावा आयोजित करण्यात आला. सदर मेळाव्यात इयत्ता पहिलीला पुढील शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या बालकांचे तसेच त्यांच्या माता पालकांचे उद्बोधन करण्यात आले. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या बालकांसाठी शाळा ही नवीन गोष्ट असते. मात्र शाळा पूर्वतयारी मेळाव्याच्या माध्यमातून नव्याने शिक्षणाच्या प्रवाहात येणाऱ्या बालकांमध्ये शाळेची गोडी लागावी, शाळेबद्दल असणारी भीती नाहीशी व्हावी व त्यांच्या शिक्षणाची सुरुवात समारंभपूर्वक व्हावी यासाठी शाळा पूर्वतयारी मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. या मेळाव्यात तज्ज्ञ व्यक्तींकडून शाळेमधील शिक्षक, अंगणवाडी सेविका, माता, पालक तसेच विद्यार्थी यांना विविध विषयांसंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पहिलीत प्रवेश घेण्यासाठी दवंडी देऊन ग्रामस्थ बंधू भगिनींना आवाहन करण्यात आले. मेळाव्याच्या ठिकाणी विविध शैक्षणिक स्टॉल लावण्यात आल्याचं दिसून आले. यामध्ये भावनिक विकास, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, भाषिक विकास अशा विविध व्यक्तिमत्व विकासाशी निगडीत बाबींसंदर्भात शैक्षणिक साहित्य व कृतींची मांडणी करण्यात आलेली होती. या प्रसंगी दोन्ही केंद्राचे केंद्रप्रमुख, सर्व शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक, अंगणवाडी सेविका, माता, पालक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
सर्वांना प्रथम नमस्कार. आज चिकुर्डे केंद्र आणि ऐतवडे बुद्रुक केंद्र यांचा संयुक्त मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरळप या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट असं आहे की इयत्ता पहिलीमध्ये जी मुलं दाखलपात्र गावामध्ये असतात ती मुलं 100% प्राथमिक शाळेमध्ये यावीत हा त्यामागचा हेतू आहे. त्यासाठी आकर्षक वातावरण निर्मिती व्हावी, पालकांची जागृती व्हावी असा दुहेरी हेतू या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. आणि यासाठी सर्व केंद्रातील सर्व शिक्षक आपापले स्टॉल, विविध पूर्ण नाविन्यपूर्ण स्टॉल त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. विद्यार्थी सर्वांगीण विद्यार्थी विकास कशा पद्धतीने मराठी शाळेमध्ये होतो हे दाखवून देण्याचा हेतू या ठिकाणी होत आहे. आणि यासाठी सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते, आपलेही आभार मानते. धन्यवाद.
ठीक आहे मॅडम, 2 मिनिटं. खाजगी शाळेमुळे
जिल्हा परिषद शाळा कुरळप या ठिकाणी ऐतवडे बुद्रुक केंद्र आणि चिकुर्डे केंद्र या दोन्ही केंद्रांचा संयुक्तपणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी सकाळपासून दोन्ही केंद्रामधील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि या दोन्ही केंद्रामध्ये असणाऱ्या शाळांतील लीडर माता आणि त्याचबरोबर भगिनी माता या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. शासनाचा अशा पद्धतीचा मेळावा आयोजित करायचा मुख्य उद्देश म्हणजे शाळेमध्ये इयत्ता पहिली आणि प्राथमिक स्तरावरती जे विद्यार्थी आपल्याकडे प्रवेश घेतात, तर या विद्यार्थ्यांच्यासाठी वातावरण निर्मिती करणे, त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये कशा पद्धतीनं हसत खेळत नाविन्यपूर्ण असं शिक्षण दिलं जात आहे, शिक्षणामध्ये वेगवेगळ्या नवनवीन संकल्पना कशा राबवल्या जात आहेत, त्याची ओळख त्या विद्यार्थ्यांना आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांना या ठिकाणी व्हावी, असा या मेळाव्याचा उद्देश या ठिकाणी आहे. या मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आपण लावलेले आतमध्ये पाहू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला बौद्धिक विकास असेल, शारीरिक विकास असेल, मुलांचा वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाचा विकास कशा पद्धतीने करता येतो आणि त्यासाठी कोणकोणते शैक्षणिक साहित्य आपण त्या ठिकाणी वापरतो, कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांच्यासाठी शिक्षण पद्धती आपण त्या ठिकाणी वापरतो, हे सर्व तुम्हाला त्या स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.